शिक्षणाच्या बाबतीत विचार सुरुवातीपासूनच करत होत्या, पण नंतर नव्या दिशेने काम करायला लागलं. तर प्रकल्पाच्या मध्ये कामाला सुरुवात कशी झाली, म्हणजे सुरुवातीच्या स्टेप्स काय होत्या किंवा कशा पद्धतीने काम सुरू झालं, हा प्रवास थोडासा जो काही जर्नी आहे तो आम्हाला ऐकायला आवडेल की कशा पद्धतीने काम सुरू झालं.
जर्नी तर हेच होते की पहिले आम्ही ने फक्त पाचवीचे शिक्षकांची ट्रेनिंग घेतली, म्हणजे पायलट म्हणून घेतलं की ही जे पद्धती आहे ती काम करत आहे की नाही ॲज अन ॲडमिनिस्ट्रेटर मला बघायचं होतं. तर तीन चार महिन्याचा एक पायलट म्हणून आम्ही ने प्रकल्प घेतला पाचवीचे मुलांसाठी आणि पाचवीचे शिक्षकांसाठी. त्यानंतर तीन चार महिन्याचा हा प्रकल्प होता, पण कोविडमुळे ओमिक्रॉन होता तेव्हा, तर शाळा बंद झाली. तर त्यानंतर फोन आणि इंटरनेटवर आमचं काम सुरू होतं. रिझल्ट असा आला की पचपन दिवस शाळा ऑफलाईन होती, बाकीचे दिवस ऑनलाईन काम करत होती आणि आम्ही ऐंशी टक्के एफ एल एन पर्यंत आलो पाचवीचे मुलांसाठी. तर हे झालं आमचं पहिला ज्या बिग बँग, ज्याला जर मी म्हटली तर बिग बँग. आणि त्यानंतर आमचं असं प्लॅन झालं की आपण सगळे शिक्षकांसाठी आता ही ट्रेनिंग घेऊ. त्यानंतर मॉड्यूल पण तयार झालं होतं, व्हिडिओज पण ऑनलाईन आले होते. तर आम्ही ने पाचशे ते सहाशे शिक्षकांसाठी एक व्यवस्थित ट्रेनिंग घेतली रेसिडेन्शियल, त्यांना बोलून हेडक्वार्टर्सला. आणि ही जे पद्धती होती आणि जे मी मानसिकता म्हणते एकदम व्यवस्थितपणे आम्ही ने त्यांना शिकवली किंवा we did it with them, we did hundred percent training with primary teachers. आणि त्यानंतर पण असा परिणाम आला की right now we are at sixty percent F L N. तर आमची कहाणी अशी आहे, गोष्टी ज्याला म्हणतो की आमची अशी आहे की ट्रेनिंग पासून तर परिणामपर्यंत एक मॅजिक ज्याला म्हणते की शिक्षकांनी स्वतःवर विश्वास ठेवून, पद्धतीवर विश्वास ठेवून आणि सर्वोपरी मुलांवर विश्वास ठेवून की ते शिकू शकतात. ट्रायबल आहे, गरीब आहे, बॅकवर्ड आहे, ते सगळे गोष्टीचा विचार नाही केला आणि याच्यावर विश्वास ठेवला की मुलं स्वतः शिकू शकतात. आणि त्यानंतर आम्हाला आता साठ टक्के एफ एल एन आमचं अचीव झालंय प्रकल्पात.